मुंबईचे पोलीस आयुक्त म्हणून deven bharti यांची नियुक्ती करण्यात आली. अनेक मोठमोठे अधिकारी जोर लावत असताना देवेन भारतीच का, या प्रश्नाचं उत्तर आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अक्षता, तुम्ही पाहताय सकाळ. भारती हे विवेक फणसाळकर यांना रिप्लेस करणार आहेत. फणसाळकर काल म्हणजेच 20 एप्रिलला सेवानिवृत्त झाले. भारती आता मुंबईसारख्या मोठ्या शहराच्या कायदा सुव्यवस्थेचे प्रमुख असणार आहेत. आता deven bharti नेमके कोण आहे पाहूयात. 1994 सालच्या बॅचचे अधिकारी आहेत. मूळ बिहारच्या दरभंगा जिल्ह्यातील दिल्ली स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सचे ते विद्यार्थी राहिले. यापूर्वी अनेक पदांवरती त्यांनी काम केले. अतिशय हुशार आणि तपासात निष्णात अशी पोलीस खात्यामध्ये त्यांची ओळख आहे. deven bharti हे हाय प्रोफाईल अधिकारी म्हणून ओळखले जातात. अनेक मोठमोठ्या केसेस त्यांनी हाताळल्या आहेत. 26/11च्या मुंबई दहशतवादी हल्ल्याच्या तपासात त्यांची मोलाची भूमिका होती. कसाबला फासावर लटकवण्याचं ऑपरेशनचे प्रमुखही भारतीच होते. कसाबला मुंबईतून पुण्यात येरवड्यात नेण्यापासून आणि लटकण्यापर्यंतच्या मोहिमेपर्यंत तेच प्रमुख होते. भारती हे सध्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्ती आहे. 2014च्या युती सरकारमध्ये त्यांना चांगलंच वजन होतं. पुढे महाविकास आघाडीच्या काळात त्यांना साईड पोस्टला टाकण्यात आलं. पुन्हा शिंदे फडणवीस सरकार आल्यावरती त्यांच्यासाठी विशेष पद निर्माण करण्यात आलं. एखाद्या अधिकाऱ्यासाठी सरकारनं पद निर्माण करणं हे महाराष्ट्रात पहिल्यांदाच घडत होतं आणि तेव्हा ते चर्चेतही आले होते. त्यांच्यावरती गुन्हेगार विजय पलांडेने दाऊदशी संबंधित गुन्हेगाराशी संबंधित असल्याचा आरोप केला होता. तत्कालीन पोलीस महासंचालक संजय पांडे यांनी या संबंधीचा अहवाल शिंदे फडणवीस सरकारला दिला होता, मात्र त्यांनी तो फेटाळला. भारती कायमच गृहमंत्र्यांचे लाडके म्हणून ओळखले जातात. भारती कायमच गृहमंत्र्यांचे लाडके म्हणून ओळखले जातात. तपासात शेवटपर्यंत जाण्याच्या त्यांच्या शैलीमुळे पत्रकार जेडे हत्या, 26/11 हल्ला असे अनेक हाय प्रोफाईल तपास त्यांनी केलेत. त्याही वेळी तत्कालीन RR Patil यांनी त्यांच्यावरती विश्वास दाखवला होता आणि आताही गृहमंत्री फडणवीसांच्या जवळचे अधिकारी म्हणून ते ओळखले जातात. आणि म्हणूनच अनेक ज्येष्ठ अधिकारी स्पर्धेत असताना भारती यांची निवड जवळपास स्पष्ट मानली जात होती. तूर्तास बातमीत इतकंच.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.